युनिव्हर्सल मेंटोर असोसिएशन या दिल्लीस्थित संस्थेकडून मुंबई येथे 15 जून रोजी झालेल्या 13व्या एज्युलीडर्स समिट आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमात संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांना Education Icon of the Year हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रॉक स्पोर्ट्सचे सहसंस्थापक पियुष खंडेलवाल यांच्या हस्ते हा पुरस्कार भोसले यांनी स्वीकारला. यावेळी असोसिएशनचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप गुलाटी, सहसंस्थापक आशुतोष दुबे उपस्थित होते. विश्वस्त विनायक भोसले यांचा संजय घोडावत शैक्षणिक संकुलाच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे. इंटरनॅशनल स्कूल, इन्स्टिट्यूट, IIT व मेडिकल अकॅडमी आणि विद्यापीठाच्या निर्मितीमध्ये त्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावर्षी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक व क्रीडाविषयक सर्व सेवा कशा मिळतील याकडे विशेष लक्ष त्यांनी दिलं आहे. नवे अभ्यासक्रम व संशोधनासाठी प्रोत्साहन देऊन विद्यापीठास उच्च स्तरावर नेण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्यामुळे यावर्षी देशातील 300 विद्यापीठांमधून एज्युकेशन वर्ल्ड संस्थेनं घोडावत विद्यापीठाला देशात 31वं, राज्यात पाचवं तर कोल्हापूर जिल्ह्यात पहिलं रँकिंग दिलं आहे. पुरस्काराबद्दल बोलताना भोसले म्हणाले की हा पुरस्कार केवळ माझा नसून चेअरमन संजय घोडावत यांनी माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाचा आहे. तसेच संस्थेसाठी सातत्यानं परिश्रम घेणारे कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, प्राचार्य सस्मिता मोहंती, सर्व डीन, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांचे त्यांनी यावेळी आभार मानले. या पुरस्काराबद्दल संजय घोडावत यांनी विनायक भोसले यांचं अभिनंदन केलं, तर सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.